प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सावनीला रस्त्यावरून कचरपट्टीतून उचलून मुक्ताने घरी आणलेला आहे. मुक्ताने ज्या वेळेला सावनीला घरी आणले, सावनी माझामध्येच असते. या हर्षवर्धनला मी सोडणार नाही. त्यावरती मुक्ता सांगते, सावनी तुमच्याकडे आता एकही दमडा नाही, तुम्हाला आता असं वागून चालणार नाहीये. सावनी म्हणते, का? माझ्याकडे ते आता त्याचे पन्नास टक्के येणार आहेत. मुक्ता म्हणते, ते पेपर आहेत कुठे? यावरती सावनी म्हणते, ते पेपर हर्षने फाडले. मुक्ता सांगते, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होते की तो हर्षवर्धन तुम्हाला भुलवतोय, तुम्हाला फसवतोय आणि या गोष्टीचा फायदा करून तुमच्याकडून त्याने ते पेपर काढून घेतलेत हे तुम्हाला कळलं सुद्धा नाही आणि तुम्ही मूर्खासारख्या हर्ष हर्ष करत बसलात. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सावनीला रिअलाइज होतं की मुक्ता म्हणते ते खरं आहे. त्यावरती सावनी सांगते, पण माझ्या वकिलाने मला सांगितलंय की काहीही करून ते कॉन्ट्रॅक्ट झालं होतं हे सत्य आता आहे आणि त्याच आधारावरती तो मला पन्नास टक्के पैसे वसूल करून देणार आहे. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, असं असेल तर ठीक आहे, पण मला नाही वाटत की या सगळ्याचा काही उपयोग होईल म्हणून. सागर म्हणतो, कसं आहे ना, हिने जे दुसऱ्यांच्या बाबतीत केले ना तेच तिच्याकडे कर्म फिरून आले. रस्त्यावरती भटकत होती, गटारात पडली होती, आपण नसतो गेलो तर. आणि एक लक्षात ठेव, तुझ्यासाठी आम्ही हे केलेलंच नाहीये, आम्ही केलं ते म्हणजे आदित्यसाठी. तू गटारात पडून मेली असतीस ना तरी आम्हाला काही फरक पडला नसता. एक गोष्ट लक्षात ठेव, तू इथे आहेस ना ते फक्त आदित्यमुळे. असं म्हणत आता मात्र सागर इकडे सावनीला जबरदस्त फटकारतो. त्यावरती सावनी म्हणते, ठीक आहे मग मी जाते. त्यावरती आता सागर म्हणतो, आत्ता निघ, ही बॅग घे आणि निघ लवकर. सावनी म्हणते, तू मला चॅलेंज करतोयस, थांब तुला आता जबरदस्त धडा शिकवते. सावनी म्हणते, तुला काय वाटलं मी तुझ्याच पैशावरती आहे का? मी आत्ता माझ्या वकिलाला फोन करते आणि पैसे त्याला सांगते ट्रान्सफर करायला, आत्तापर्यंत त्याने नक्कीच हर्षकडून पैसे घेतले असतील. असं म्हणत सावनी माज दाखव. सागर म्हणतो, मुक्ता या वेळेला तुम्ही मध्ये पडलात ना तर माझ्यासारखं वाईट कोणी नाहीये, या बाईला मी आता सोडणार नाहीये. मुक्ता आता सावनीचा हा माज उतरवण्याचंच ठरवते. सावनी विचार करते, हा काय मला इथे घरात ठेवून घेणार, मीच ह्याच्या घरात राहणार नाही. याला काय वाटतं मला घरचं दारचं कोणी नसलं म्हणून काय मी याच्यावरती आले? सावनी आहे मी, सावनी. हर्षवर्धनला नाचवलं, सागरला नाचवलं, मी कुणालाही नाचवायला पण कमी करणार नाही, पण मी कुणाच्या तालावरती नाचणार नाहीये. असं म्हणत गर्व असलेल्या सावनी आता वकिलाला कॉल कर. इकडे इंद्रा चिडलेली असते, तुम्हाला कुणी सांगितलं हा व्याप करायला, कुणी सांगितलं तुम्हाला तिला इकडे घेऊन यायला? यावरती सागर म्हणतो, हे बघ मम्मी, अगं हिला आणलंय म्हणजे फक्त आणि फक्त आदित्यसाठी. आधी आपला आयत्या रात्री त्या शाळेतनं परत आल्यावरती हॉ इकडे गेला होता हॉटेलवरती. त्या हॉटेलवरती त्याला सांगितलं, त्याच्या आईला ढकलून दिलं, हाकलून दिलं बॅगा घेऊन, आणि मग तो बिचारा इकडे तिकडे आईला शोधत होता. यावरती मुक्ता म्हणते आणि तो पुरता घाबरला होता. तो मुलगा सांगत होता की रात्रभर तो मम्मीला शोधतोय आणि कुठेच मम्मी दिसत नाही, घाबरलेला भेदरलेला आधी एकटा वेळ होता. त्याच्या मनाचा विचार करा मम्मी, जर का त्यावेळेला मी तिकडे गेले नसते तर आज आपल्याला आदित्य कदाचित कोणत्या तरी संकटात सापडलेला भेटला असता. यावरती इंद्रा म्हणते आधीला आणण्याबद्दल माझं काहीच नाहीये, आधी आपला आहे, पण ह्या आधीसोबत ही महामाया आली ती, तिचं काय, तिला हकलून दे. असं म्हटल्यावरती आता मात्र इंद्रा जाते सावनी आणि चले चालती हो इथून, तुझ्या इथं थारा नाही मिळणार असं म्हटल्यावरती सावनी म्हणते मलाच इथे थांबायचं नाहीये, मी माझ्या वकिलाला फोन ट्राय करते, वकिलाचा फोन लागत नाही तोपर्यंत मी इथे आहे, एकदा का फोन लागला पैसे ट्रान्सफर झाले की इथून मी ताबडतोब निघून जाईन, तुमची मला गरज नाहीये असं म्हणत आता इकडे सावनी अजूनही मास दाखवते. इंद्रा म्हणते चल पहिली बाहेर पड, आधीशी बोलायचं नाही, तू पहिली इथनं बाहेर पड. सावनी म्हणते हो माझी बॅगा घेऊन मी बाहेर पडणार, मला वकिलांसोबत बोलू दे. आता गिरे तो बी टांगू पर असं सावनीचं झालेलं असतं आणि इतका माज करून सुद्धा सावनीची अक्कल ठिकाणावर येत नसते. मग ती पुन्हा एकदा वकिलाला कॉल करते. ती म्हणते मी तुम्हाला पैसे दिले होते ना, मग तुम्ही माझी केस कधी लढणार आहात? यावर वकील म्हणतात मॅडम पाच लाख कबूल झाले होते, तुम्ही ॲडव्हान्स फक्त दहा हजार रुपये दिलेले आहेत, पुढच्या पैशांचं काय? यावरती सावनी म्हणते मला इन्स्टॉलमेंट मिळवून द्या, तुमचे पैसे मी असे भेटते. यावरती वकील म्हणतो तुमची केसच लागत नाहीये, कारण तुमच्याकडे ते डॉक्युमेंट्सचे काही आहे का पुरावा, त्या डॉक्युमेंट्स बनवल्याचा काही पुरावा आहे का? सावनी म्हणते हो आहे पुरावा, मी ज्या वकिलांकडून बनवून घेतले होते ते पुरावा आहे. यावरती आता मात्र हा धूर्त वकील हर्षवर्धनकडून पंचवीस लाख घेतल्यामुळे सावनीला विचारतो ठीक आहे तुमच्या वकिलांचा मला नंबर द्या, तुमच्या वकिलांचा नंबर द्या, मी त्यांच्याशी बोलतो, ते डॉक्युमेंट्स बघून घेतो आणि हर्षने सही केलेले फोटो आहेत का तुमच्याकडे? सावनी म्हणते नाही. यावरती वकील म्हणतात ठीक आहे मी काहीतरी करतो. सावनी म्हणते लवकरात लवकर मला पैसे मिळतील ना? आता वकील काम काढेपर्यंत हो सांगतो. त्याला त्या दुसऱ्या वकिलाला भेटून त्याच्याकडून आता मात्र लगेचच या वकिलाला त्याचे ते डॉक्युमेंट्स बनवल्याच्या खाणाखुणा काढायच्या असतात. सावनी आशेवरती असते की हा तरी वकील मला पैसे मिळवून देईल आणि आता तो वकील म्हणतो ठीक आहे पण त्या सगळ्या प्रोसिजरमध्ये तीन चार दिवस जातील. सावनी म्हणते मग तीन चार दिवस मी काय करू, मला राहण्याचा ठिकाणा नाहीये, मी काय करू? यावर तो वकील म्हणतो मी काय करणार आहे, तुम्ही तुमचं बघा काय ते. सावनी म्हणते तुला पण सोडणार नाही हमी असं म्हणून आता सावनी फोन कट. तोपर्यंत इकडे आता मिहिका हर्षला सांगत असते हे बघ हर्ष, या सगळ्यामध्ये माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करू नको, हर्ष म्हणतो, हे बघ, तू माझा पैसा उडवतेस, माझ्या माझी बायको म्हणून सोसायटीत मिरवतेस, सोशल क्लब काय जॉईन केलेस, मॉलमध्ये शॉपिंग काय करतेस आणि फक्त नवऱ्याचे मला अधिकार देण्यासाठी तू नकार देतेस, हे असं काही होऊ शकत नाहीये. हे बघ, जर माझ्या नावाचा वापर करून तू सोसायटीमध्ये मिरवण्याचं काम करतेस तर माझ्या नावाचे अधिकार सुद्धा तुला मला द्यावेच लागतील. यावरती आता इकडे चिडलेली आता मिहिका सांगते, एक गोष्ट लक्षात घे, माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केलास तर आधी सांगितल्याप्रमाणे तुझ्यावरती डोमेस्टिक व्हायलन्सची केस टाकेन. हर्ष म्हणतो, आता मी पण बघतो ना, मी पण वकील करतो आणि तो वकील कसा काय डोमेस्टिक व्हायलन्सची केस एक्सेप्ट करतो ते मी बघतो. यावरती मिहिका सांगते, ज्याप्रमाणे तुम्ही सावनीला ती केस वकील फिरवलात तसं का, म्हणजे मी केलेला वकील फिरवणार का? हर्ष म्हणतो, तुला कसं माहिती? यावरती मिहिका म्हणते, तुझे सगळे कच्चे चिठ्ठे मला माहिती आहेत आणि तुला माहित नसेल रे, सावनीने जे पेपर बनवले होते ते पेपर तू फाडलेले नाहीयेस, ते पेपर मला माहिती आहेत कुठे आहे ते. हर्ष गडबडतो हर्ष गडबडतो आणि तो विचार करतो, हिने काय केलं की काय पेपरचं, असं म्हणत हर्ष आता आपल्या रूममध्ये जाऊन ते पेपर चेक करायला लागतो, पण त्याच्याकडे पेपरच नसतात. मिहिका त्याला इतकी पुरून उरणार असते, मिहिका त्याच्या डोक्याला होणारा ताप झालेली असते आणि त्यामुळे हर्ष आता इतका चिडतो आणि तो येतो, मिहिका पेपर दे. मिहिका म्हणते, मला नाही माहिती पेपर कुठे आहेत. हर्ष म्हणतो, खबरदार खोटं बोलशील तर, तू ते पेपर डॉक्युमेंट्स गायब केलेस, तुला कोणी सांगितलं माझ्या रूममध्ये ढवळाढवळ करायला? मिहिका म्हणते, म्हणजे लग्न करून घरात आणलेस ना तर त्याच रूममध्ये मी राहणार ना, की बाहेर कुठे राहायला जाणार आहे? तुझं हे अति झालेलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये मी तुला अशी अडकवेन ना तुला कळणार पण नाही की तुला कसं अडकवेन ते, असं म्हणत मिहिका हर्षला चांगलाच दम देते. हर्ष म्हणतो, मिहिका तुझं जरा अतिच झालंय, मला पेपर दे, माझ्या आणि सावनीच्या मध्ये येऊ नकोस. यावरती आता मिहिका म्हणते, का तू माझ्या आणि मिहीरच्या मध्ये नाही का आलास? माझं आयुष्य बर्बाद नाही का केलंस? तू स्वा माझ्या मुक्ताताईला त्रास नाही का दिलास? मग तुला सुद्धा त्रास होणारच. यावरती हर्ष म्हणतो, हे करून तुला काय मिळणार आहे? ज्या प्रॉपर्टीची पूर्ण मालकीण तू असायला हवेस त्या प्रॉपर्टीमध्ये सावनीला पन्नास टक्के हिस्सा देऊन तुला काय मिळणार? यावरती मिहिका म्हणते, हो पण सावनीप्रमाणेच तू माझी अवस्था केलीस तर? सावनीला म्हटलास की तुला पन्नास टक्के देतो आणि नंतर फिरलास, पेपर बनवून फाडलेस, माझी काय तरा, माझ्याकडे तर कोणते पेपर पण नाहीयेत. यावरती हर्ष म्हणतो, मग तुला म्हणायचंय तरी काय? मिहिका सांगते, मला जे म्हणायचंय ते मी योग्य वेळी माझं म्हणणं मांडेन, ते करण्यासाठी मला आत्ता तुला काहीही सांगायची गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात घे, पेपर माझ्याकडे आहेत तोपर्यंत तुझ्या सगळ्या नाड्या माझ्या हातात आहेत. पन्नास टक्के प्रॉपर्टी म्हणजे काही खाऊ नाहीये. मिहिका म्हणजे नाकापेक्षा मोती जड असं हर्षला आलेलं असतं. पेपर फाडले असते तर बरं झालं असतं, पण त्याने ते पेपर ठेवले असतात, नंतर फाडू नंतर फाडू, आणि हे मिहिकाला अडकवण्याचं प्रकरण या ह्याच्यात फाडायचे राहिलेले पेपर मिहिकाच्या तावडीत सापडतात. आणि या हर्षचा सगळा प्लॅनचा विचका होतो. तोपर्यंत इकडे आता वकिलांना भेटून हर्ष सांगतो, मला एक गोष्ट सांगा, प्रॉपर्टीचे पेपर जर का माझ्या आत्ताच्या प्रेझेंट बायकोकडे असतील तर त्याचा ती काय वापर करू शकते? यावर वकील म्हणतात, ते काही नाही, तिने जर का तिच्या सावनीला ते पेपर दिले तर प्रॉब्लेम होऊ शकतो. जोपर्यंत तिच्याकडे पेपर आहेत तोपर्यंत तसा काही प्रॉब्लेम नाहीये, पण पण तुमची बायको तुम्हालाच का नाही प्र हे देत आहे? यावरती हर्ष म्हणतो, डोकं फिरलंय तिचं. यावरती वकील म्हणतात, हे बघा काहीही करा पण तिच्यासोबत काहीही डील करा, पण ते पेपर घ्या, नाही तर पन्नास टक्के प्रॉपर्टीला मुकाल. तिला थोड्याफार पैशाचा आमिष दाखवा, तिच्या नावावर थोडीफार प्रॉपर्टी करा, थोडेफार ॲसेट तिला करा आणि पैसे का तुमचं पेपर काढून घ्या, नाहीतर काही खरं नाही. हिला पन्नास टक्के द्याल आणि उरलेल्या पन्नास टक्के मधले बायको म्हणून तिला पन्नास टक्के, मग तुम्ही काय करणार? असं म्हणत आता वकील धोक्याची घंटा देतात. आता तोपर्यंत इकडे आता सागर सांगत असतो, मुक्ता तुम्ही ना इकडे सावनीला आणलेत पण खूप मोठी चूक केलीत, तिनं आदित्यला बिघडवायचं काम करते. यावरती मुक्ता म्हणते, ऐका ना, मला असं वाटतंय की आपण आधीला सध्या समजून घेऊया, या सावनीचा मॅटर नंतर सॉल्व्ह करूया. पण ज्या वेळेला मुक्ता आता सावनीच्या रूममध्ये जाते त्यावेळेला मुक्ता बघते की ही सावनी आदित्यला चुकीचं भरवत आहे. ती आदित्यला सांगत असते की हे बघ, ही मुक्ता आहे ना, ही काही चांगली नाहीये आणि सागर पप्पा तिचंच ऐकतात, तिच्याच पुढे मागे करत असतात, ते तुला कधीही विचारणार नाहीयेत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घे बाळा, तू न या घरापासून लांब राहा. यावरती आधी म्हणतो, पण बघितलंस ना, तुला हर्ष अंकल आवडायचे, हर्ष अंकलनी आपल्याला असं दूर फेकून दिलं, त्यांनी आपल्याला रस्त्यावरती आणलं. नाही नाही, मला विश्वास आहे की सागर पप्पा असं कधीच करणार नाही. माझ्या एका फोनवरती ती मुक्ता कशीही असली तरी तिकडे आली, नाहीतर आपण रस्त्यावरती भटकत असतो. आता सावनीला आश्चर्य वाटतं की हा मुलगा आपण त्याला इतकं समजवतोय तरी ऐकायला मागत नाहीये, मुक्ता मुक्ता सारखं मुक्ता मुक्ता करतोय, नाही नाही, याचं काहीतरी करायलाच पाहिजे. आणि ती म्हणते, आधी तू बदललास. यावरती आदित्य म्हणतो, नाही मम्मा, तू दारू पिऊन पडली होतीस तेव्हा माझा विचार केलास का? मी स्कूलमधून येईन, मी काय करेन, असं म्हणत आधी आता सावनीला प्रश्न विचारतो. त्यावरती सावनी म्हणते, तुझा विचार करायला तू माझा विचार केलास, मी कोणत्या परिस्थितीतून जात होते. आणि या सगळ्यामध्ये आधीनं जेव्हा तेव्हा घाबरलेला असतो, जेव्हा तो सावनीला त्या अवस्थेत बघतो त्याला पॅन्ट त्याची आपोआप ओली होते, पॅन्टमध्ये त्याला आपोआप सू होते आणि तिथून घाबरलेल्या आधीला आता ह्या सवया लागायला लागतात, बेड ओला करणं. आणि त्यावरती सावनी म्हणते, तुला माहिती आहे का, ही सवय जर का त्या मुक्ताला कळली ना, तुला घराला हाकलून देईल कानाला धरून, आणि सागर पप्पांना पण हे सांगेल. यावरती आधी म्हणतो नाही. त्यावरती सावनी त्याच्या मनामध्ये सारखं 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 हे बिंबवण्याचा प्रयत्न करत असते की तू जर का चूक केलीस तर मुक्ता तुला हाताला धरून घराबाहेर काढेल, सागर पप्पा तुझं काही ऐकणार नाहीत, ते फक्त मुक्ताचंच ऐकतील. याच्यात सावनीचा हेतू एकच असतो की जेणेकरून आदित्य हिच्यासोबत घराबाहेर पडावा आणि आदित्यसाठी का होईना सागरने तिला पैसे द्यावे. पैशा पैशाला मोहताज झालेली सावनी एकेकाळी केलेला माज सगळा उतरून पैशा पैशासाठी हे धंदे करत असते. तोपर्यंत तिकडे आता मुक्ता येते. मुक्ता येते ती आधीकडे पाहते. आधी बाळा, हे घर पण तुझं आहे. आधी बाळा, हे घर तुझं आहे आणि तुला इथून कुठेही जाण्याची गरज नाही आहे. आणि ती सावनीला म्हणते, सावनी खबरदार, जर का या सगळ्यामध्ये तुम्ही त्याला भुलवण्याचा प्रयत्न केलात, त्याला असं काही सांगण्याचा प्रयत्न केलात तर गाठ माझ्याशी आहे. आज पहिली वेळ आहे म्हणून मी तुम्हाला सोडून देते, पण आदित्यच्या पुढे मागे फिरकलात तर बघा, आदित्यवरती वाईट संस्कार करण्यामध्ये तुम्ही यशस्वी झालात, पण यापुढे यापुढे आदित्यला मी तुम्हाला बिघडवू देणार नाही असं म्हणत मुक्ताने आता मात्र सावनीला लांब राहण्याचा इशारा दिल्यावरती सावनी हात जोडते, नाही नाही मुक्ता मला माफ कर, असं काही माझ्या मनात नव्हतं. त्यावरती आता मात्र मुक्ता सांगते, खबरदार, आधीपासून लांब राहायचं आणि आधी तुला पण सांगते, तुला जर का चांगल्या सवयी लावायच्या असतील तर या बाईपासून लांब राहा. मुक्ताने रणांगणी बनत आता मात्र सागर आणि आदित्य या दोघांपासून लांब राहण्याची आता सावनीला इशारा दिलेला असतो.